सकाळी दुधात कॉर्नफ्लेक्स टाकताय किंवा मग जेवणासोबत रोज फळं खाताय किंवा आईस्क्रीम खाऊन मग फिश खाताय किंवा फिश खाऊन झाल्यावरती डेझर्ट म्हणून आईस्क्रीम खाताय, तर सावधान, तुमचं आहार हेच तुमच्या आजाराचं खरं तर कारण असू शकतं. नमस्कार, मी Doctor Pallavi Suryavanshi, M D Ayurveda doctor, holistic fertility counsellor आणि आयुर्वेद लाईफस्टाईल कोच. माझं क्लिनिक आहे मर्म आयुर्वेदा आणि पंचकर्म क्लिनिक, आंबेगाव बुद्रुक, पुणे येथे. तर आजचा जो विषय आहे आपला व्हिडिओचा तो खूप महत्त्वाचा आहे आणि तो म्हणजेच Viruddh Aahar. आयुर्वेदामध्ये Viruddh Aahar ही खूप छान कन्सेप्ट सांगितलेली आहे. विरुद्ध म्हणजेच अपोजिट आणि आहार म्हणजे अन्न. असे अन्नपदार्थ ज्यामधले जे पदार्थ आपण एकत्र करतोय त्यांचे गुण वेगवेगळे असतात. काही उष्ण आहेत, शीत आहेत, त्यांचे रस, आहार रस जे की षड्रस सांगितलेले आहेत ते वेगळे वेगळे आहेत. असे कॉम्बिनेशन शरीरात गेल्यानंतर टॉक्झिन्स क्रिएट करतात आणि मग पुढचे आजारांना ते निमंत्रण देत असतात. त्यामुळे असे आहार हे आयुर्वेदाने निषिद्ध सांगितलेलं आहे, खाऊ नका म्हणून सांगितलेलं आहे आणि स्पष्ट सांगितलेलं आहे की असा आहार तुम्ही नियमित घेतलात, रेग्युलरली जर का तुमच्या खाण्यामध्ये येत राहिलात तर तो पुढे जाऊन कुठला ना कुठला तरी व्याधी तुमच्या शरीरामध्ये डेफिनेटली तयार करणार आहे. मग ते स्किन डिसिजेस असतील किंवा वेगवेगळ्या ॲलर्जीज असतील, अस्थमा असेल, आयसाईट कमी होणं असेल, बी पी असेल, शु ब्लड शुगर वाढणं असेल, डायबिटीस असेल, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या विरुद्ध आहारातून तयार होऊ शकतात. त्यामुळे वेळीच तुम्हाला जर माहिती असेल की हा आहार जो आपण घेत आहोत तो चुकीचा आहे, विरुद्ध आहे आणि तो जर तुम्ही अवॉइड केला तर सुद्धा तुम्ही बऱ्याचशा आजारापासून स्वतःला वाचवू शकता. चला तर पुढे जाऊन आपण या व्हिडिओमध्ये बघूया की ही विरुद्ध आहाराची कन्सेप्ट काय आहे, यामध्ये नक्की कुठले कुठले पदार्थ आपण अवॉइड केले पाहिजेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर विरुद्ध आहारामध्ये मेनली रसाचा विचार केला जातो, जसं की मधुर, अम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय असे जे सहा रस सांगितलेले आहेत, तर ह्या रसांचं कॉम्बिनेशन हे शक्यतो करू नका असं सांगितलेलं आहे. त्यातल्या त्यात जे बऱ्याचदा आपण सांगतो आणि आजकाल जे खूप करण्यात येतं ते म्हणजे दुधाबरोबर वेगवेगळ्या पदार्थांचा संयोग, जसं की दुधाबरोबर फ्रुट्सचा संयोग केला जातो, वेगवेगळे मिल्कशेक्स बनवले जातात. तर दुधाबरोबर कुठलाही आम्ल किंवा लवण, आंबट किंवा खारट पदार्थ हा एकत्र करता कामा नये. त्यामुळे शरीरात जाऊन बरेचसे तुम्ही नॉर्मली पण बघितलं असेल की जर का आपण पातेल्यातल्या दुधामध्ये जर का मीठ टाकलं किंवा लिंबू पिळलं तर ते दूध फाटतं. तर सिमिलरली आपल्या शरीरात सुद्धा हे गेल्यानंतर तसंच कार्य होणार आहे आणि त्या दुधाचा किंवा त्याच्यात जर आपण दुसरं काही न्यूट्रिएंट म्हणून टाकलं असेल तर त्याही गोष्टीचा आपल्याला उपयोग होणार नाही. म्हणजे फळ आणि दूध आपण एकत्र केल्यानंतर त्या दोन्ही गोष्टींमधले कुठलेही पोषक अंश आपल्याला न मिळता शरीरामध्ये जाऊन ते टॉक्झिन्स बनणार आहेत. त्यामुळे शक्यतो दूध हे प्लेन घ्यावं, हवं तर दुधातील कफाचा त्रास होऊ नये म्हणून त्यामध्ये सुंठ, हळद हे पदार्थ घालून घेतले तरी चालतील, पण कुठलेही खारट पदार्थ, आंबट पदार्थ हे दुधाबरोबर मिश्रण केले नाही पाहिजे. म्हणूनच जे मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की तुम्ही जर दुधामध्ये कॉर्नफ्लेक्स टाकून खात असाल, तुमच्या मुलांना देत असाल तर पहिल्यांदा तुम्ही ते कॉर्नफ्लेक्सचं जे पॅकेट आहे ना त्याचे इन्ग्रेडियंट चेक करा. त्याच्यामध्ये ॲडेड सॉल्ट सॉल्ट्स हे टाकलेले असतात, त्याशिवाय टेस्ट येत नाही, बरोबर. आणि तुम्ही हे जर रेग्युलरली रोजच्या रोज ब्रेकफास्ट म्हणून खात असाल किंवा मुलांना देत असाल तर तुम्ही त्यांचं पोषण करण्याच्या ऐवजी त्यांना कुठल्या ना कुठल्या आजाराकडे डायव्हर्ट करत असता. कारण आजकाल आपण बघतो की बऱ्याचशा महिला वर्ग येतात की त्या म्हणतात की आम्ही मुलांना खूप पौष्टिक आहार देतोय, मुलांना खूप खाऊ घालतोय, चांगलं चांगलं खाऊ घालतोय, पण तरीसुद्धा एकतर मुलांचं वजन वाढत नाहीये किंवा मग त्यांना सतत कुठले ना कुठले आजार होतात, सरत सतत सर्दी खोकला हे त्रास, सतत कुठली ना कुठली ॲलर्जी होत आहे. तर ह्याचं कारण हेच आहे की जेव्हा तुम्ही हे Viruddh Aahar त्यांना कंटिन्युअसली रेग्युलरली देत असता त्यावेळेला ते शरीरामध्ये टॉक्झिन्स क्रिएट करतात, शरीरामध्ये आम क्रिएट करतात आणि इम्युनिटी लो होते, डायजेशन लो होतं आणि त्याच्यातून वेगवेगळे आजार हे तयार होत असतात. त्यामुळे पहिला खूप महत्त्वाचा नियम आहे की दुधाबरोबर कुठल्याही आंबट किंवा खारट पदार्थाचा संयोग करायचा नाही आहे. दुसरी एक चूक जी वारंवार केली जाते ती दही आणि उष्ण पदार्थ एकत्र खाणं. दही हे ज्यावेळी उष्ण पदार्थाच्या संपर्कात येतं तेव्हा सुद्धा त्याच्यापासून टॉक्झिन्सच क्रिएट होतात, ते विसळल्यासारखं होतं. तुम्हाला माहिती असेल की दही ज्यावेळी उष्ण पदार्थासोबत आपण घेतो त्यावेळेला ते त्याची कन्सिस्टन्सी आहे ती खराब होऊन जाते. त्यामुळे दही आणि कुठलाही उष्ण पदार्थ हा खायचा नाही आहे. ते सुद्धा शरीरामध्ये मोस्टली स्किन डिसिजेसचं कारण असतं आणि दही रात्री खाणं हे सुद्धा मोस्ट ऑफ the skin डिसिजेसचा प्रमुख हेतू म्हणून सांगण्यात आलेला आहे. त्यामुळे दही खाताना सुद्धा ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवली पाहिजे की दही कुठल्याही उष्ण पदार्थाबरोबर तुम्ही खाणार नाही. आजकाल ही बरीचशी फॅशन आलेली आहे की कुठलेही पदार्थ जे आहेत त्याला मॅरिनेट करतात आणि मग ते पुन्हा त्याच्यापासून शिजवलं जातं. तर ही पद्धतसुद्धा चुकीची आहे. तुम्हाला जर दह्यातील आंबट अंश त्याचा वापरायचा असेल तर त्या दह्याऐवजी तुम्ही लिंबू रिप्लेस करू शकता, लिंबू मॅरिनेशनमध्ये वापरू शकता. उलट त्यामुळे त्याचं डायजेशन, बऱ्याचदा नॉनव्हेज पदार्थांमध्ये ही कन्सेप्ट वापरली जाते, त्यामुळे ते नॉनव्हेज पदार्थ डायजेस्ट होण्यासाठी तुम्हाला त्या लिंबातील आम्ल पदार्थाचा उपयोग होऊ शकतो. त्यामुळे ह्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही जर का तुमच्या आहारामध्ये चेंज केल्या तरीसुद्धा तुम्ही पुढे जाऊन कुठल्या होणाऱ्या मोठ्या लाईफस्टाईल डिसऑर्डरमधून वाचू शकता. त्यानंतर बऱ्याचदा फळांचं कॉम्बिनेशन जे केलं जातं, फळं आणि जेवण एकत्र घेणे ही बऱ्याचदा एक कन्सेप्ट केली जाते की जेवताना सोबत फळं घेऊन खाल्ली जातात. तर फळं ही पचायला हलकी असतात, त्यामुळे ती लगेच डायजेस्ट होतात आणि त्या मानाने आपला आहार थोडासा जड असतो आणि त्यामुळे तो स्लो पचत असतो. त्यामुळे जर तुम्ही एकत्र फळं आणि आहार खाल्ली तर ती फळं पचल्यामुळे पुढचा जो आहार आहे तो पचायला वेळ लागतो आणि त्यामुळे त्याचं पचन व्यवस्थित होत नाही. त्यामुळे जर का तुम्हाला फळं खायची असतील तर ती फळं सेपरेट खा आणि जेवण सेपरेट करा, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर बऱ्याचशा स्मूदीज आजकाल बनवल्या जातात.
तर या स्मूदीजमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या एकत्र घालून त्या मिक्सरमध्ये फिरवल्या जातात आणि मग ते जे मिश्रण तयार होतं ते पिलं जातं. मग बऱ्याचदा त्याच्यामध्ये मध घातला जातो. तर हे जे कॉम्बिनेशन्स आहेत हे कुठेही टेस्टेड नाही आहेत. त्यामुळे तुम्ही ज्या भाज्या ॲड करताय त्याचेही गुण वेगवेगळे असतात. काही उष्णवीर्याच्या भाज्या आहेत, काही शीतवीर्याच्या भाज्या आहेत, त्याचे रस जे आहेत ते वेगवेगळे आहेत, त्या शरीरात जाऊन जे काम करणार आहेत ते सगळं वेगळं आहे. त्यामुळे असे कॉम्बिनेशन्स केल्यानंतर एक ना धड भाराभर चिंध्या असं त्यातलं कुठलंही न्यूट्रिएंट्स प्रॉपर न मिळता अगेन इनडायजेशन होणं, आम होणं आणि त्याच्यातून पुढे जाऊन ॲलर्जीज होणं, इम्युनिटी लो होणं, गॅस्ट्रिक जे आहेत आपले पचनासंबंधाचे वेगवेगळे विकार तयार होणं, कॉन्स्टिपेशन होणं किंवा लूज मोशन होणं, असे वेगवेगळे विकार होताना दिसतात. त्यामुळे स्मूदीज ही संकल्पना खरं तर चुकीची आहे, त्यामुळे शक्यतो ती अवॉइड केलेली चांगली. त्यानंतर अजून एक फॅड आजकाल येताना दिसतं की ऑइल्स जे आहेत ते मिक्स करून वापरलेले जातात. बऱ्याचदा गृहिणी विचारतात की आम्ही हे दोन तीन तेल एकत्र वापरतोय तर त्याचा फायदा होईल का? डेफिनेटली नाही होणार त्याचा फायदा, कारण पुन्हा तेलांमध्ये सुद्धा तसेच गुण आहेत. जसं की आपण फॉर एक्झाम्पल बघू तर तिळाचं तेल हे उष्ण गुणाचं असतं आणि खोबरेल तेल हे थंड गुणाचं आहे, बरोबर. तशाच प्रकारे बाकीची जी तेलं आहेत, सोयाबीन तेल आहे किंवा करडईचं तेल आहे, करडईचं तेलसुद्धा उष्ण गुणाचं आहे. तर ही तेलं जी आहेत ही वेगवेगळ्या गुणाची असतात. त्यामुळे ज्यावेळेला तुम्ही यांचं कॉम्बिनेशन करता त्यावेळेला ऑब्व्हियसली उष्ण गुण आणि शीत गुण हे दोन्ही विरुद्ध असल्यामुळे त्यांच्या कॉम्बिनेशनमधून काय साध्य होणार आहे तर त्याची आणखी उष्णता कमी होणार आहे किंवा त्याचे गुण जे आहेत ते बे वाढणार नाही आहे, तर उलट त्याचे गुण मिक्स होऊन काहीतरी वेगळंच तयार होणार आहे. त्यामुळे तुम्ही सेपरेटली एक एक प्रकारचं तेल एका वेळेला वापरू शकता. तुम्हाला जर बेनिफिट्स पाहिजे असतील मल्टिपल ऑइल्सचे तर तुम्ही सिक्वेन्सनी वापरू शकता. म्हणजे एक प्रकारचं तेल जर आत्ता वापरतो आहे ते संपल्यानंतर तुम्ही पुढचं तेल वापरू शकता. पण एका वेळेला एकाच डब्यामध्ये तीन चार तेलं मिक्स करून वापरणं हे सुद्धा विरुद्ध आहाराचंच एक लक्षण आहे, त्यामुळे ते सुद्धा करणं चुकीचं आहे. याच प्रकारे फिशसोबत जे मी सांगितलं की फिश आणि दूध हे खरं तर खूपच तीव्र प्रकारचं विरुद्ध मानलेलं आहे. ह्यातून सुद्धा स्किन डिफिन स्किन डिसिजेस जे आहेत ते डेफिनेटली होतातच. म्हणजे जेवढ्या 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 जास्त वेळेला तुम्ही स्किन सॉरी मासे आणि दूध यांचा संयोग असणार किंवा मासे आधी खाऊन लगेच डेझर्ट म्हणून आईस्क्रीम खाणं हा प्रकार जर वारंवार तुमच्या खाण्यात येत असेल तर डेफिनेटली रक्तदुष्टी होते आणि रक्तदुष्टीतून जाऊन पुढे कुठले ना कुठले तरी मेजर टाईपचे स्किन डिसऑर्डर्स तुम्हाला होऊ शकतात. त्यामुळे वेळीच तुम्हाला हे विरुद्ध जे आहे ते जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आचार्य चरकांनी अशा प्रकारे अठरा प्रकारे आहाराचे जे विरुद्ध सांगितलेले आहेत, मग त्यामध्ये मात्रा विरुद्ध आहेत, देश विरुद्ध म्हणजे तुम्ही जिथे राहता त्या भागातले पदार्थ हे तुमच्यासाठी चांगले आहेत, परंतु तुम्ही ज्या भागात राहता त्यापेक्षा वेगळ्या गुणधर्माचे किंवा वेगळ्या भागातून आलेले पदार्थ जर तुम्ही इथे खात असाल तर ते देशविरुद्ध होतात. अशाच प्रकारे आणखी बरेचसे असे अठरा विरुद्धचे प्रकार सांगितलेले आहेत. हे जर तुम्हाला डिटेलमध्ये शिकायचे असतील तर तुम्ही माझा आयुर्वेदा लाईफस्टाईल मास्टर क्लास नक्की जॉईन करा. त्यासाठी कम्युनिटी जॉईन करण्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.